मित्रांनो, आज मी शिवाजी महाराजांचा एक प्रसंग आपणाला सांगणार आहे. शिवराय दक्षिण दिग्विजय करून परतत होते. येताना बेलवडी हे गाव लागते. हे आता कर्नाटकात आहे. या गावात एक देसाई गडी आहे. ही मावळ्यांना जिंकायची होती. मोर्चे लागले, लढाई सुरू झाली. एक छोटीशी घडी. मावळे लढतायत पण गढी काही मिळेना. एक दिवस गेला, 8 दिवस गेले, 15 दिवस गेले, तब्बल एक महिना लागला ही गढी जिंकायला. आणि गढी जिंकल्या गेली. कोण होते त्या गढीत? कोण लढलं एवढं चिवटपणे? ती होती सावित्री देसाई. ही लढवत होती ती गढी. गढी ताब्यात आली. सावित्री कैद झाली. राजे गढीत गेले, गादीवर स्थानापन्न झाले आणि सावित्रीला समोर आणले गेले. ती घाबरलेली, गांगरलेली. आता माझं कसं होणार? तिला एक लहान मूल होतं, त्याची काळजी लागली. मला शिवाजी मारणार, माझं बाळ अनाथ होणार, आता मी काय करू? राज्यांच्या समोर रडायला लागली. महाराज, मला मारा, मला ठार मारा, पण माझं लहान बाळ आहे, माझ्या बाळाला मारू नका, हवं तर माझा जीव घ्या. हे तिचे शब्द ऐकून शिवाजी राजा गहिवरला. तिच्या बाळाला आणायची आज्ञा दिली. बाळ आणले. राजांनी ते छोटे बाळ हातात घेतले. सावित्रीचं काळीज धडधडत होतं. आता शिवाजी माझ्या मुलाला मारणार, काय करावे? तेवढ्यात राजांनी आज्ञा दिली. सावित्रीला बंधमुक्त केले. ती धावत राजांच्या पायावर झुकली. माझ्या लेकराला मारू नका आणि या शत्रूच्या बाईसाठी तुम्ही एवढं करा. शिवाजी राजाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, ताई, ताई, कोण म्हटले मी तुम्हाला मारणार? या बाळाला मारणार? मी तुम्हाला ताई म्हटले म्हणजे हे बाळ माझा भाचा आहे. आज पहिल्यांदा मी माझ्या भाच्याला भेटतोय, काहीतरी दिले पाहिजे ना. ताई, या बाळाच्या दूध भातासाठी मी ही जिंकलेली गडी त्याला देतोय आणि आजूबाजूचा प्रदेश तुला चोळी बांगडीसाठी. असं म्हणून राजांनी ते बाळ आईच्या हातात दिले. सन्मानाने तिला गादीवर बसवले, तिचा सन्मान केला. काय होतंय हे तिला कळतच नव्हते. पण मगाशी दुःखाने येणारे अश्रू आता आनंदाने वाहायला लागले. राजा, मी तुला शत्रू समजले, मी वैरी समजले, पण तूच भावा बहिणीचं नातं निर्माण करून या अबलेचा सन्मान केलास. धन्य शिवाजी राजा, धन्य त्याचे माता पिता.
ही कथा इथेच संपत नाही. शिवाजी निघून गेले, पण शिवरायांचे शिल्प त्या बहिणीने उभारले. यात गादीवर शिवाजी बसले आहेत, लहान मूल मांडीवर आहे, राजांच्या हातात दुधाची वाटी आहे आणि दुसऱ्या हातात चमचा आहे. या चमच्याने आपले छत्रपती बाळाला दूध पाजत आहेत आणि त्या बाळाची आई हे दृश्य मोठ्या कौतुकाने बघत आहे. असे शिल्प चित्र आजही त्या कर्नाटकातील बेलवडी गावात पाहायला मिळते. हे शिल्प भावा बहिणीच्या प्रेमाची साक्ष देत आहे. किती महान माझा शिवाजी राजा होता हो. शिवरायांना सख्खी बहीण नव्हती, पण स्वराज्यातील प्रत्येक परस्त्री शिवाजी राजाला आपला भाऊ मानत होती. आणि तुम्हाला सांगायची गरज नाही काय नातं आहे भाऊ बहिणीचं आणि काय नातं आहे शिवाजी राजाचं. माझा शिवाजी भाऊ बहिणीचं प्रेम शिकून गेला. किती बरं होईल हे शिवाजी आपल्याला कळले तर. वादाच्या पलीकडले शिवाजी, बहिणीचा भाऊ शिवाजी. माझ्या भावांनो, प्रत्येक शिवभक्ताला हे शिवाजी कळले तर कोणत्याही स्त्रीवर अत्याचार होणार नाही, निर्भयासारखी प्रकरणे होणार नाहीत, कारण प्रत्येक मुलीच्या रक्षणासाठी तिचा शिवभक्त भाऊ म्हणून उभा असेल. जय शिवराय.